प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
27वा महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. 4 डिसेंबर ते 8 डिसेंबर या कालावधीमध्ये आदरणीय राज्याचे महामहिम राज्यपाल महोदय यांच्या सूचनेनुसार आपल्याला ही संधी प्राप्त झालेली आहे आणि या ठिकाणी पुढील 4 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत वेगवेगळे 8 प्रकारचे क्रीडा प्रकार या ठिकाणी खेळले जाणार आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने kabaddi, kho kho, athletics, volleyball, basketball, badminton, table tennis आणि चेस अशा प्रकारचे राज्यातील जी काही विद्यापीठं आहेत ती विद्यापीठं याच्यामध्ये सहभागी होतील. या सर्व विद्यापीठामधून आपल्याकडे या ठिकाणी 1721 मुले, त्याचबरोबर 1586 मुली अशा टोटल 3307 खेळाडू या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर 576 व्यवस्थापक आणि 276 पंच असे एकंदर 4929 एवढे सगळी लोक आपल्या या ठिकाणी येणार आहेत. त्यांची निवासाची व्यवस्था, त्यांची भोजनाची व्यवस्था, त्याचप्रकारे या खेळाडूंना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची जी आपण मैदानं तयार केलेली आहेत, आपण जर पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट दर्जाची नॅशनल सारखे प्लेयर या ठिकाणी हे खेळणारे आहेत आणि म्हणून आपण सर्व ही काही मैदाने आहेत ती एक चांगल्या प्रकारे मैदानं बनवलेली आहेत. या संदर्भामध्ये महामहिम राज्यपालांचे सेक्रेटरी आदरणीय नारनवरे सर ह्यांनीही दोनदा तीनदा मीटिंग घेऊन आम्हाला सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर राजभवनची एक कमिटीसुद्धा याच्यासाठी देखरेखीसाठी असते आणि या ठिकाणचे माझे सर्व प्राध्यापक, व्यवस्थापन परिषद सन्माननीय सदस्य, अकॅडमिक काउन्सिलचे मेंबर, त्याचबरोबर सिनेट सदस्य, सर्व अधिकार मंडळं हे आम्ही एकत्रित येऊन हा इव्हेंट आयोजित आपण करत आहोत. यासाठी एक नवीन या वर्षापासून एक नवीन संकल्प असा आदरणीय महामहिम राज्यपाल महोदयांनी आमच्यापुढं दिलेला आहे आणि तो म्हणजे एक भारत पोर्टल या नावानं आपण एक लिंक तयार केलेली आहे आणि आत्तापर्यंत पहिल्यांदाच अशा प्रकारच्या स्पर्धा ह्या राज्यामध्ये सगळ्यांना पाहता येण्यासाठी किंबहुना राज्याच्या बाहेरही पाहण्यासाठी या पोर्टलचा उपयोग होणार आहे. आणि हे सगळे खेळ आपल्या चारही जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये सगळ्यांना पाहता येणार आहेत अशी व्यवस्था या भारत पोर्टलच्या माध्यमातून आपण तयार केलेली आहेत. आणि मला वाटतं ही या पद्धतीची सुविधा पहिल्यांदा उपलब्ध करून देत आहोत. याचा उपयोग असा होणार आहे, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा आपल्या खेळाडूंचं कौशल्य पाहण्यासाठी प्रेक्षकही तितकेच महत्त्वाचे असतात आणि म्हणून ह्या प्रेक्षकांपर्यंत पोचण्यासाठी किंवा समाजामध्ये खेळाविषयी जनजागृती करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची योजना राज्यपाल महोदयांनी मांडली आणि ती आपण आज या ठिकाणी प्रत्यक्ष उतरवत आहोत. आणि याचा पहिल्यांदा अशा प्रकारचा उपक्रम सुरू करण्याचा बहुमान स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाला मिळालेला आहे, त्याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. याचबरोबर या पोर्टलच्या माध्यमातून आपले जे काही विद्यार्थी याच्यातनं चांगले विद्यार्थी चमकणार आहेत ह्यांची सगळ्यांची एकत्रित माहिती तयार होणार आहे. त्यानंतर प्रत्येक खेळावाईज भविष्यामध्ये ह्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा डिजिटल फॉर्मॅटमध्ये माहिती आपल्याकडे जमा झाल्यावरती वर्षभर कुठल्या प्रकारचं ह्यांना कोचिंग द्यायला पाहिजेत, वर्षभर ह्यांना कोचिंग पण देण्याची सुविधा ही निर्माण केली जाणार आहे. त्या प्रत्येक विद्यापीठाला एक एक जबाबदारी देऊन हा याच्यातला महामहिम राज्यपालांचा संकल्प आहे आणि तो आपण पूर्णत्वास नेत आहोत. त्याचबरोबर दुसरं एक विशेष म्हणजे या स्पर्धेच्या निमित्तानं आपण चारही जिल्ह्यामध्ये आपण एक क्रीडा ज्योत सगळीकडे फिरवलेली आहेत आणि त्या क्रीडा ज्योतीच्या माध्यमातून मुलींना स्वावलंबन किंवा मुलींच्या जी काही त्याच्यामध्ये जनजागृती करायला पाहिजेत, मुलींच्या याच्यामध्ये एक आत्मनिर्भरता येण्यासाठी किंवा मुलींना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी किंवा अन्य गोष्टीमध्ये जे आपण समाजामध्ये पाहतो यासाठीची पण एक चांगली भूमिका या माध्यमातून आम्ही जी काही स्वयंसिद्ध एक समिती स्थापन झालेली आहे त्याच्या माध्यमातून आपण करत आहोत. ती क्रीडा ज्योतही आज या ठिकाणी संध्याकाळपर्यंत पोहोचणार आहेत. अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या मुली आज हॉस्टेलला आपल्याकडं एक 2000 मुली आलेल्या आहेत त्यांना आपण संध्याकाळच्या वेळेस स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा मुलींसाठी आपल्याला त्यांचं हेल्थ कॉन्शियस, त्याचबरोबर त्यांचं डायटिक्स ह्याच्यावरती पण आपण एक दोन लेक्चर ठेवण्याचा आपला मानस आहे. बाकी सगळी व्यवस्था माझे सगळे सहकार्य आणि टीम गेले महिनाभर अहोरात्र झटून करत आहेत आणि याच्यामध्ये मीडियाचा पण खूप मोठा वाटा आहे. वेळोवेळी या संदर्भातल्या बातम्या आपण दिलेल्या आहेत. असं सहकार्य आपण निश्चितपणे या विद्यापीठाबरोबर ठेवलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून मी असं लोकांपर्यंत पोचू इच्छितो का जी काही लिंक देणार आहेत तरी आपण घरी बसून, ज्यांना शक्य आहे त्यांनी घरी बसून पाहावं किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी मैदानावरती यावं आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं, अशा प्रकारचं मी एक आव्हान सगळ्या समाजासाठी करत आहेत. आणि खेळ हा एक जगण्यामधला अविभाज्य घटक आहे आणि त्याच्या माध्यमातूनच खरं तर विद्यार्थ्यांमध्ये व्हॅल्यू एज्युकेशनची पण एक वृद्धिंगत वाढ व्हावी ही एक अपेक्षा असल्याकारणानं इतकी चांगली संधी आपल्याला मिळालेली, त्या संधीचं सोनं कसं करता येईल, आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे खेळामध्ये प्रावीण्य कसं मिळवता येईल, यासाठी आपण आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. मी येणाऱ्या सगळ्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं, त्यांचं संघ व्यवस्थापकाचं नांदेडच्या वतीनं, विद्यापीठाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आणि उद्घाटन समारंभ हा 4 तारखेला आदरणीय या राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे साहेब, त्याचबरोबर अशोकरावजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री सावे साहेब, मेघनाताई बोर्डीकर यांच्या उपस्थितीत आपण तशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. परंतु पार्लमेंट सेशन सुरू झाल्यामुळं आम्ही सगळ्या खासदारांना पण आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे, पण पार्लमेंट सेशन झाल्यामुळं त्यांची अवेलेबिलिटी कशी होती त्या पद्धतीनं त्यांच्या आपल्याला माहिती होणार आहेत. परंतु आदरणीय मंत्री महोदय कोकाटे, माणिकराव कोकाटे साहेबांनी सांगितले का ते याला आज रात्रीच या ठिकाणी येणार आहेत आणि उद्याच्या कार्यक्रमाला ते इथं आपल्याला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपण समारोपसुद्धा आपण माननीय खासदार किंवा आपल्या आमदार जे असतील त्यांना इन्व्हाइट केलेलं आहेत आणि या माध्यमातून सगळ्यांनी येऊन विद्यार्थ्यांना शुभेच्छा किंवा विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक थाप द्यावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं या निमित्ताचं मनोगत आपल्यापुढे जे मांडलेलं ते संपवितो. आणि पुन्हा एकदा सर्व माझ्या पत्रकार मित्रांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तुमच्या केवळ सहकार्यामुळंच वेळोवेळी विद्यापीठाची जी काही परसेप्शन व्हॅल्यू आहे, समाजातली जी काही विद्यापीठाची एक बाजू असते ते आपण मांडत असता आणि निश्चितपणे त्याचा विद्यापीठाला फायदा होतो आणि तुम्हालाही मी त्यासाठी धन्यवाद देतो आणि आपल्यासाठी पत्रकार मित्रांसाठी आवाहन करतो का आपणही 4 दिवस विद्यापीठामध्ये यावं आणि सगळ्या गोष्टीमध्ये आपलाही सहभाग असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवितो. धन्यवाद.